सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक सलोख्यासाठी जन उपोषण 3 दिवसीय उपोषण आहे. काय मागण्या होत्या आपल्या, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण जन उपोषण सुरू केलं?
नमस्कार सर, मी ॲडव्होकेट जमीर पठाण. मी 2 दिवसीय एक सामाजिक सलोखा या विषयावर जल उपोषण सुरू केलं होतं, पण प्रशासनालाच एक सल्ला होता की भाई तुम्ही जल उपोषण नको करा, साधं उपोषण करा. ज्यामुळं आमचं टप नेलेलं आहे आणि साधं उपोषण माझं चालू आहे. साधं उपोषण याच्यासाठी आहे की सध्या परिस्थितीमध्ये आपला देश कोणीकडे जात आहे, जसे की तुम्ही चॅनलवर पाहता धार्मिक डिबेट, त्याचं सामान्य छोट्या छोट्या मुलांवर एक किती मोठा परिणाम होत आहे आणि ते भविष्यात ते कोणती दिशा घेऊन जात आहेत. आणि सामाजिक सलोखाच्या उच्च परंपरा आपल्या देशाची आहे, सर्व विविध डायव्हर्सिटी इन युनिटी, विविधतेत नटलेला हा भारत देश आहे आणि सामाजिक सलोखा हा एक देशाची फार मोठी शक्ती आहे. त्याच्यामुळं मी एक 8-9 मुद्दे एक जातीवाद नियंत्रणाचे सनद म्हणून एक निवेदन तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक 4-5 मुद्दे मी जसे की सर्व धर्म समभाव देशाचा आत्मा असल्यामुळं संभल, मणिपूर, विशालगड, बाबरी मस्जिद यासारख्या घटना देशात घडू नये यासाठी शासनाने कठोर पावले उचलावीत. प्रसारमाध्यमे देशाच्या भविष्याची दिशा ठरवणारे असावेत, त्यासाठी सेन्सॉर बोर्ड सारखे कम्युनिकेशन कंट्रोल बोर्ड स्थापन करावे. TV चॅनलवर धार्मिक डिबेट हे देशाचे विरोध कार्य समजावे. सामाजिक सलोखा दाखविणाऱ्या चॅनलला टॅक्स सूट सारखे प्रोत्साहन द्यावे. न्यायपालिका हे देशाची एक पिल्लर आहे. लोकपाल सारखे प्रत्येक जिल्ह्यात न्यायपाल हे पद तात्काळ निर्माण करावे. न्यायासाठी फेऱ्या मारणाऱ्या जनतेस वकिलाविना त्यांना प्रत्यक्ष थेट लोकपालाला भेटता यावे. न्यायालयीन दाव्यासाठी वेळ मर्यादा घालावी. धार्मिक वादावर न्यायालयाचे मत अनिवार्य करावे. निवडणूक हा देशाचा सण आहे, त्यामुळे लोकशाही आयोग स्थापन करावा किंवा निवडणूक आयोगास सशक्त करून जात व पैशाचा आधार घेणाऱ्या उमेदवारास 10 वर्षासाठी अपात्र ठरवावे. आणि गुप्त मतदान हा एक फंडामेंटल राईट्स आहे, त्यामुळे जे बूथनिहाय आकडेवारी जाहीर होत आहे त्याच्यामुळे काय होत आहे की विशिष्ट नगरावर किंवा एखाद्या वाडीवर विजयी उमेदवाराचा तिरस्कार किंवा एका विशिष्ट भागाचा विकास होत आहे, त्याच्यामुळे गुप्त मतदान पद्धती हे शासनाने जाहीर करू नये. निपक्ष निधर्म कार्य घडण्यासाठी 10 वर्षापेक्षा जास्त सेवा करणाऱ्या न्यायाधीशांना व माननीय आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना राजकारणात पात्र ठरू नये, अशा मी काही असे. आणि शेवटचं म्हणजे सामाजिक शासनाने सामाजिक सलोखा आयोग स्थापन करावा. अशा घटना घडल्यास त्यामार्फत चौकशी करावी. प्रसार आणि पीडित समाजाचा त्यात एक सदस्य अनिवार्य करावा. सर्वात महत्त्वाचे, लहरीपणा येऊन किंवा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी नागरिकांनी, प्रसारमाध्यमांनी किंवा शासनाने स्वतःच्या अंतरात्म्याविरुद्ध जाऊन देशात धार्मिक द्वेषाचे बी लावू नये. येणाऱ्या पिढीसाठी पापाची पुंजी करून ठेवू नये. विविधतेत नटलेल्या देशप्रेमासाठी जे जे करता येईल ते प्रत्येक नागरिकांनी करावे.
आपल्या सर, हे जर मागण्या जर मान्य नाही झालं तर आपलं पुढील पाऊल काय राहणार?
मी तर आता हे 2 दिवसाचं उपोषण एक जाहीर केलेलं आहे. याच्यानंतर समजा की याच्यावर काही प्रतिक्रिया नाही झाली, ॲक्शन घेतल्या नाही, तर मी एक डोक्यावर समजा की एक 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 अग्निकुंड घेऊन मी एक अजून एक 15 दिवसाचं उपोषण करणार आहे, 8 ते 15 दिवसाचं. आणि किती महत्वाची विविध हे आपल्याकडे एक सर्व धर्म समूह आपण एक मोठा आघात सहन केलेला आहे. भारत पाकिस्तान जे तुकडे पडले, जातीवादावरून तुकडे पडले आहेत आणि आज आपले दोन देश एकत्र होते तर आज जगावर महाशक्ती आपला महासत्ता आपला हिंदुस्थान राहील, भारत देश राहिला असता. त्याच्यामुळे हे घटना घडून आपण काय शिकत नाही, त्यासाठी हे शिकून आणि सर्व धर्माला मान देऊन सामाजिक सलोखा मोठ्या मोठ्या गुरूंनी, उलेमानी, धीरेंद्र शास्त्रीजींनी यासारख्यांनी एक मला सांगा तुम्ही, एखादं कार आहे, एखादं टायर पंक्चर असल्यावर तुम्ही 100ची स्पीड घेऊ शकता का? घेऊ शकत नाही. त्यासाठी सर्व धर्म समभावानं देशाची प्रगती करावी ही माझी एवढी विनंती आहे.